नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर कोल्हापुरात पहिल्यांदाच आगमन झालेले नूतन मंत्री हसन मुश्रीफ व प्रकाश आबिटकर यांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कोल्हापूर विमानतळावर स्वागत करण्यात आलं. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी मंत्री मुश्रीफ व मंत्री आबिटकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोरील रिक्षा स्टॉप चौकात समाजसुधारक कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा आहे. त्या पुतळ्याला कोणत्याही प्रकारची सुरक्षा नसल्यामुळं राजरोसपणे दारू पिणारे व भटकंती करणारे लोक त्या ठिकाणी येत असतात. त्यामुळं पुतळ्याच्या सभोवती कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. पुतळ्याच्या सभोवती असणाऱ्या झाडांच्या फांद्या तोडून पुतळा जनतेला दिसण्यास खुला करावा, अशी मागणी शाहू फाउंडेशन वतीनं महानगरपालिकेकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. परभणीत पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. या प्रकरणावरून सरकारला विरोधकांनी धारेवर धरलंय. शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार परभणीत पोहोचले. त्यांनी त्यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांच्या भावना समजून घेतल्या. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने शरद पवार यांना सांगितले की, मुलाला अटक केल्याचे मला पोलिसांनी सांगितले नाही. 4 दिवस तो पोलीस कोठडीत होता, त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. त्याला पोलीस जबाबदार आहे. त्यामुळे त्या दिवशी पोलीस ठाण्यावर कामावर असलेल्या सर्व 10 ते 15 जणांना सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूस जबाबदार धरून फाशीची शिक्षा द्यावी, असे त्यांनी सांगितले. छगन भुजबळ यांनी पक्षातील 3 बड्या नेत्यांवर आरोपांची राळ उडवल्यानंतरही राष्ट्रवादीचा एकही नेता भुजबळ यांची समजूत घालण्यासाठी आलेला नाही. त्यामुळे छगन भुजबळ हे राष्ट्रवादीत एकाकी पडल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ उद्यापर्यंत मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. भुजबळ आज मुंबईत येणार असून 2 दिवस समर्थकांची चर्चा करून निर्णय घेणार आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बदलणार असल्याचा आणि आरक्षण घालवणार असल्याचा फेक नरेटिव्ह सेट करून काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत विजय मिळवता आला, पण महाराष्ट्र हरियाणा विधानसभेत काँग्रेसचा हा नरेटिव्ह बिलकुल चालला नाही. दोन्ही राज्यात भाजपचे मुख्यमंत्री बसले. या दोन्ही राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा अत्यंत दयनीय पराभव झाला. राहुल गांधी यांचा संविधान बदलण्याचा मुद्दा अजिबात चालला नाही.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्सजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. या घटनेने बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. या घटनेनंतर आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेतली. यावेळी शरद पवारांनी या घटनेच्या खोलात गेले पाहिजे, या घटनेमागचा सूत्रधार कोण हे तात्काळ शोधून काढलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात आज एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन हे परस्परांचे कट्टर विरोधक समजले जातात. आधी जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात एकनाथ खडसे यांचं वर्चस्व होतं, तेव्हा ते भाजपमध्ये होते. गिरीश महाजन यांचं राजकीय वजन वाढू लागल्यानंतर खडसेंची भाजपमधील ताकद हळूहळू कमी होत गेली. अखेर एकनाथ खडसे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता विधान परिषदेच्या एका चर्चेदरम्यान एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. अगदी व्यक्तिगत पातळीवरचे आरोप प्रत्यारोप झाले. जळगावात अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत, असा सवाल एकनाथ खडसे यांनी केला.